बोलण्यासारखं आपण म्हणतो की बरंच काही असतं, पण माझ्याकडे बोलण्यासाठी एकच आहे काहीतरी, बरंच काही नाही आहे, एकच आहे. तर ते एकच आहे, ते मी वेगवेगळे चमचे चमच्यात घालून देत असतो. बरंच काही नाही आहे, एकच आहे. चमचे वेगवेगळे असतात विषयानुरूप. विषय कुठला आहे तो चमचा आहे फक्त माझ्यासाठी. काय देऊ शकतो मी? एकच आहे जे द्यावंसं वाटतं, जे दिल्या वाचून राहवत नाही, जे ओतू जात आहे, आणि हे सर्व गुरुची कृपा. एकच आहे जे वेगवेगळ्या चमच्यातनं प्रयत्न करतोय, दरवेळेला प्रयत्न करतो, पण असं वाटतं राहून गेलं काहीतरी. कारण ते इतकं आहे की त्याला कधी इकडून सांगावं, कधी असं सांगावं, कधी असं सांगावं, कधी इकडून सांगावं. साधा एक मोहरीचा दाणा जरी घेतला आणि आपण हातावर ठेवला, इथे मोहरीचा दाणा, इमॅजिन करा, मोहरीचा दाणा हातावर ठेवला आहे, त्या दाण्याला तरी आपण एका वेळेस बघू शकतो का? एका वेळेस सर्व दाण्याला, एका दाण्याला कोणीतरी बघू शकेल? किती बारकात बारीक मोहरीचा घेतला मी, त्यापेक्षा बारीक वरई घ्या तुम्ही, अजून बारीक वरईचा दाणा जरी घेतला तर एका वेळेला सगळं बघू शकतो का आपण? नाही बघू शकत. मग ही ज्याची या छोट्याची ही परिस्थिती आहे, जे मला मिळालंय माझ्या गुरूंकडून, ही छोट्याची ही कथा आहे, इतक्या छोट्याची, सूक्ष्म सूक्ष्मात सूक्ष्म अणूची ही कथा आहे. अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, सायमल्टेनियसली एकत्र एकत्र अणुरणूपेक्षाही छोटा आहे आणि आकाशापेक्षा मोठा आहे. ही जी स्थिती आहे, ही स्थिती मी वाटायचा प्रयत्न करतो, शेअर करायचा प्रयत्न करतो. त्याला एका शब्दात जर त्याचं ती स्थिती काय आहे असं जर सांगायचं म्हणलं की चमच्यातनं मी काय प्रयत्न करतोय द्यायचा, तर त्याचं नाव आहे समाधान.